खात्यामध्ये पैसे जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा. तर ते कशा पद्धतीने चेक करायचे की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही, Live प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम ज्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे पहिले मिळत होते, त्यानंतर बंद झालेले आहेत, तर अशांनी eKYC करायची आहे, तर तुम्हाला पुन्हा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना ज्याला कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्यामध्ये रहिवासी असणे आवश्यक आहे. तुम्ही जर 15 वर्षाहून अधिकही रहिवासी असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. वयाची जी काही मर्यादा आहे 18 ते 65 वर्ष जी काही वयाची मर्यादा आहे, यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर करू शकता. कुटुंबाचे ग्रामीण व शहरी भागाच्या दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असावे, जे की नाव आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न, त्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यासाठी प्रतिवर्षी 50,000 रुपये तर इतर लाभार्थ्यांसाठी 21,000 रुपये दिले जाते. त्यानंतर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, यावरती आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते कशा पद्धतीने पाहायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल इथं log in, enter user name, password. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, लाभार्थ्याची स्थिती या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एकही स्टेप मिस्टेक करू नका, तुम्हाला Live दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे 100% जमा झालेले आहे. कोणत्या तारखेला, कोणकोणत्या तारखेला तुमचे इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस असं दाखवेल, तर त्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर दाखवेल. त्यानंतर इथं एकही स्टेप मिस्टेक करू नका. तर इथं तुम्हाला आता आधार नंबर टाकायचा आहे. तर आता ज्या कोणाला तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे चेक करायचे असेल तर त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. कॅप्चा जर तुम्हाला म्हणजे कधी कधी कॅप्चा लक्षात येत नाही तर तुम्हाला इथून जे काही बदलता येणार आहे. सर्वप्रथम इथं तीन डॉटवरती क्लिक करा, मोबाईलची जी काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्या. डेस्कटॉप साईट केल्यानंतर आता इथं मोबाईल नंबर टाका, नाही सॉरी इथं आधार नंबर टाका ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं हा जसाच्या तसा कॅप्चा टाकायचा आहे, रिफ्रेशसुद्धा तुम्हाला इथून करता येणार आहे. त्यानंतर गेट मोबाईल OTP, जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल. तर इथं आपण आपला आधार नंबर टाकून घेऊ, कॅप्चा टाकून घेऊ, गेट आधार OTPवरती क्लिक करणार आहे. तर इथं आपण आपला जो काय आधार नंबर आहे कस्टमरचा ते आपण टाकलेला आहे, कॅप्चासुद्धा टाकलेला आहे. गेट मोबाईल OTPवरती मी क्लिक करणार आहे. जसं क्लिक करेल OTP has been send, जे की आधार नंबर लिंक आहे त्यावरती OTP send झालेला आहे, जी की आपल्याला OTP देखील आलेला आहे. ओकेवरती आपण क्लिक करू. त्यानंतर OTP इथं टाकून घ्यायचं आहे. तर OTP आपण इथं एंटर करून घेऊ.
तर इथं आपण आपला जो काही OTP आहे इथं एंटर करून घेतलेला आहे. गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा असा पॉपअप मेसेज येईल, OTP verified successfully. तर ज्यांना कोणाला OTP येत नसेल, कधी कधी एरर येते, तर तुम्ही पुन्हा चेक करून घ्यायचं आहे. तर इथं ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर इथं तुमचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झालेले दिसेल. तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं ब्लर केल्यानंतर इथं फायनान्शियल इयर ID दाखवेल. तर तुम्हाला आता 2024-25 चेक करायचं असेल तर 2025 24-25वरती क्लिक करा, सर्चवरती क्लिक करा. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचे खाली इन्स्टॉलमेंट आलेली असेल. तर आता आपण थोडी इन्फॉर्मेशन ब्लर करून घेऊ. तर इथं तुमचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते तुम्हाला इथं दिसत असेल, जे की यामध्ये मोबाईलमध्ये थोडासा प्रॉब्लेम देते. तर इथून तुम्ही तुमचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे, डिसेंबर असेल, जानेवारी, फेब्रुवारी, जे काही कोणत्या महिन्यांमध्ये किती रुपये तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहेत ते तुम्हाला इथे दिसेल. खाली ट्रान्झॅक्शन तुम्हाला इथे दिसेल तुमचे सक्सेसफुली झालेले आहे म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर याची प्रिंट देखील तुम्ही तुमच्या प्रिंट देखील काढू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर कोणाची जर अडचण असतील किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आता 1500च्या ऐवजी तुम्हाला 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा, तर ते देखील तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला याचे पैसे मिळत आहे की नाही. त्याचप्रमाणे जे की आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे नवीन फॉर्म ज्यांना कोणाला भरायचं असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर कोणकोणते आवश्यक कागदपत्रे त्यामध्ये लागणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.